हे तो उलट लय महाग आहे.
काय बी ते घेतात कमी.
अरे नाही ना, ते ते हे चालू होते भांडण.
मग त्याच्यात झाला ते फरक.
हा.
किती रुपयाचा?
त्यानं चारशे घेऊन सांगितलं, एवढ्या टोप्यांना मला सोडण्याचे मग चारशे.
बरोबर आहे. असतील ना एवढ्याच्या.
हो, अठ्ठ्याण्णव रुपये हजार म्हणजे नव्याण्णव रुपयाच्या आवाजात.
सुषमा हाय, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालंय का जेवण वगैरे? या लवकर लवकर पटकन पटकन सगळ्यांनी लाईव्हला. हो हो का? सुषमा सरोडे घोडेगावचे आहे का हो माय? दोन नंबर लाईक डन केले माय, केले बा. बरं बरं पका बा, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. पका बा, जेवण झालं का? हम्म, तुमचं झालं का? हाव हाव झालं. हम्म, देवा भाऊ हाय. घोडेगावची आहे ना, तेच तर म्हटलं मी. सुषमाताई ओळखलं काय? सुषमाताई आहे की पोरगी आहे सुषमाताईची? ओळखलं मी सरोदे, नंतर माझ्या लक्षात आलं.
आपल्या गावात.
मुलगी हा का? बरं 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 बरं. लाईक डन करा सगळ्यांनी.
हा बोल.
मुलगी अच्छा. देवा भाऊ, देवा भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
हा, जेवण झालं
हो का? हा, नंतर ओळखलं हो माय मी. जेवण झालं का? सारखी बोल बोल बोलत होती.
मग आता तर
होती. जेवण झालं काय? हाव माया झालं माय जेवण झालं झालं. माझी काय आहे रे? दीदीची शिशी आहे काय? गरम झालं असेल हे.
पैसू फोटो मागणारा येत नाही आता. हम्म हम्म फोटो मागणारा नाही येत पका आबा. झाला तो गायब फोटो मागणारा. गायब झाला गायब. लाईक डन करा सगळ्यांनी. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
हा हा
भाभी वेलवेट का सूट दिखाओ ना. वेलवेट का सूट नहीं है. या मित्रांनो, पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करा. धन्यवाद पका बा. या रे बा सगळ्यांनी पटकन पटकन लवकर लवकर.
आमच्या इकडे नाही चालत म्हणत आहे वेलवेटचा सूट.
वेलवेट सूट हमारे इधर चलता नहीं.
ते तिकडे चालते मग.
याच्यावर काऊन कमी आहेत?
त्याच्यावर.
भाभी जाय व माय रिया, घरी जाय, घरी जाऊन झोपून राह. ते काय ड्रेस आहेत ते पोरीचे. कुठे आहे काकू? छान हात न्यू. कुठे आहे ग काकू दुकान आता न्यू? दुकान काय आपलं मल डॉक्टरचा दवाखाना आहे ना, मल डॉक्टरच्या दवाखान्याच्या समोरच आहे थोडंसं. रवाकी आली नाही का? नाही ना, रवाकी कुठं गायब झाली काय माहिती.
झोपतो म्हणे.
झोपतो म्हणे ती, झोपली का काय माहिती पका बा. इथं काय घुराला काय माहिती, इथं या याली हेच नाही. घरी तरी होते. योगेश दादा ओके. हो का? हो. येऊ मग आम्ही. हाव हाव ये आली तर. आता पॅन्ट आल्या चांगल्या चांगल्या, नाईट पॅन्ट आल्या, टी शर्ट आले, कॅप आणल्या कॅप उन्हाच्या. हो का? हो.
अडीचशे रुपये. नाईट पॅन्ट
हा जॉगर
जॉगरची आहे, जॉगरची.
तशी तर एकशे वीस रुपयापासून आहे.
तशी तर एकशे वीस रुपयापासून आहे, पण जॉगरची आहे अडीचशे रुपये. हे अशी लावलेली आहे.
आर्मीमध्ये आहे ना, अजून दुसऱ्या ह्याच्यात आहे.
आर्मीमध्ये आहे, आर्मीमध्ये
अजून दुसऱ्या ह्याच्यात आहे.
दुसऱ्यामध्ये बी आहे, आर्मीमध्ये आहे. अडीचशे रुपयाची आहे ही जॉगर आहे. कॅप दिसत उन्हाच्यानं दिसत नाही. थांब, तर शिकू दाखव त्याच्यात. कुकडे गायब झाले सगळे जण. ही आहे, ही जॉगर आहे. कपडाही चांगला आहे याचा.
अजून त्याच्यापेक्षा अजून एक वेगळी आहे, प्लेनमध्ये आहे.
अशी आहे जॉगरची नाईट पॅन्ट जॉगर. आणि साईडनं खिशे आहे, दोन्ही आहे साईडनं खिशे. हाय ताई, हाय भगवत दादा, हॅलो कृष्ण कालूराम दादा. रवा की बेस्ट फ्रेंड आली. आर्मी नाही, सिम्पल पाहिजे का? सिम्पल पण आहेत, आर्मी पण आहे, सिम्पल पण आहेत खूप.
जॉगरमध्ये पाहिजे.
जॉगरमध्ये आहे,
हा प्लेनमध्ये आहे.
प्लेनमध्ये आहे ना, जॉगरमध्ये प्लेनमध्ये आहे. बसली काय माझ्या दुकानात? हाव, दुकानात बसली.
दाखव दाखव.
घरास काढू का? हे प्लेनमध्ये आहे, जॉगरमधली प्लेनमध्ये. जय शिवराय. माझ्या अंगासाठी तुझ्या दुकानात कपडे आहेत का? आहेत आहेत. पंडित दादा बरे झाले इकडे दुकान आणलं. चष्म्यावाली इकडे येणार नाही, फसला आता हरिभाऊ पाटलाचे. येते बापा, ते इकडे बी येते. हे आहे प्लेनमध्ये आहे, ही जॉगरच आहे पण प्लेनमध्ये आहे अशी. यारे पण दोन्ही साईडनं खिशे आहेत, फक्त प्लेनमध्ये आहे.
स्ट्रेचेबल आहे. इकडे बी येते ते चष्मेवाली पंडित दादा. मीना ताई नमस्कार. ताई कुठे आहे आता दुकान? मला डॉक्टरचा दवाखाना आहे ना ताई, मला डॉक्टरचा दवाखाना त्याच्या शेजारी. मस्त आहे काकू, येऊ मग कधी? हा संपल्यावर येजो मग. हा संपल्यावर येतो मग. नाईट पॅन्ट मग म्हणजे नाईट पॅन्ट नाही तुम्ही तर दाखवली होती. कुठे आहे? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. दुकान मस्त आहे, मोठे आहे. हम्म त्या लग्न जोरात फिल्म चालू असेल त्याच्या दुकानात. हम्म हाव हम्म संपल्यावर येजो. कुठे आहे दुकान? तेल्हारा. हो का? अं, जवळ आहे. हम्म जवळ आहे, जवळ आहे. आली काय माय अलका मावशी? पाच नंबर लाईक डन केले हो माय. जेवली काय? हाव हाव अलका मावशी, तू जेवली का? काय होईल? हा हे ड्रेस आहे आहेत लहान मुलांचे, लहान मुलाचा ड्रेस होजिरीच्या कापडमध्ये आहे.
शिवांच्या मापात आहे.
शिवांच्या मापाचा आहे आमच्या शिवांशच्या. हेच तर घ्यायला पुरले असते हो माय. होजिरीचे घरी घालायले, उन्हाळ्याचे, उन्हाळ्याचे घरी घालायचे मस्त आहे. होजिरीचा कापड आहे मस्त, गरम नाही होत काही नाही, नरम आहे एकदम कपडा, मस्त आहे होजिरीचा कापड. व्हिडिओ खूप छान निघाले आहे, क्लिअर दिसून राहिली. हो का? पण आज क्लिअर दिसून राहिली, पण दिसून नाही राहिली ना ते मला डॉक्टरच्या दवाखान्या काय दवाखान्याला लागून एक दुकान होतं ना.
आहे लक्ष्मी
हाय हाय लक्ष्मी ड्रेसेस आहे ना, आहे ना, कपड्याची दुकान आहे. दुकान अकोल्यात नाही, अकोला नाही, तेल्हारा. लहान मुलाचं नका दाखवू मला. <laughs> तुला नाही दाखवत ना हो माय, घेणारे घेणारे असतात ना.
दाखवा लागते.
अं, ताई कितीले आहे हे ड्रेस? कितीले आहे हा?
दोनशे
हा दोनशे रुपयाचा. वेगळी वेगळे कलरही आहेत आणि वेगळी वेगळी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. मोठ मोठे कपडे दाखवा ना. हे का, हे एकदम लहान size, cut size, sleeveless dress आहे मस्त. हे त्याच्यावरची पॅन्ट आहे. दोन वर्षाच्या पोराले बसते हा, दोन वर्षाच्या पोराले, पोरीला पोराला दोघाला पण यूज करू शकतो आपण. बरं ताई, किती वर्षाच्या मुलाला येते तो रेड? हा रेड पाच वर्षाच्या, पाच नाही चार वर्षाच्या पोराला,
तीन चार वर्ष
तीन चार वर्षाच्या पोराला येते तो. ताई मला देता का काकू हा ड्रेस?
मोठी साईज पण आहे.
हा <laughs> घेऊन जाय. बापरे किती स्वस्त आहे. किती वर्षाच्या पोराचा आहे? तीन चार वर्षाच्या. किती वर्षाच्या पोराचा आहे? तीन चार वर्षाचा आहे आणि हा दोन वर्षाच्या पोराला बसते.
स्वस्त आहे पण ते.
लोकांना स्वस्त नाही पाहिजे.
ते स्वस्त नाही पाहिजे लोकायले, असं आहे ना. श्यामदादा हाय. हाय श्यामदादा, नमस्कार श्यामदादा, जेवली का? लोकाईले आहे ना स्वस्त नाही पाहिजे ना, लोकाईले महाग पाहिजे. माझ्या बहिणीचा मुलगा सहा वर्षाचा आहे.
हाय हाय त्याच्या मापाचा.
घेतला आता पण तो लहान होणार ताई.
हाय हाय त्याच्यात मोठी साईज पण
त्याच्यात मोठी साईज आहे ना, सहा वर्षाचा आहे ना, त्याच्यात साईज मोठी आहे.
दाखवतो
ला
मोठी साईज पण आहे.
हे मी दाखवली ना रेड कलरमध्ये, त्याच्यात साईज मोठी पण आहे. ताई जेवण झालं का? झालं श्यामदादा. ताई हो ताई हो का? हाय ताई, जेवण झालं का? हो वैशाली ताई तुमचं वाव. मला घे बेस्ट फ्रेंड. हाव देते देते. दाजी काय करते? मी दाखवते आणि ते घड्या करते. टॉप दाखवा ना काकू. टॉप नाहीत ना, मुलींचे टॉप ठेवत नाही मी जास्त करून आता. बरं आली की पाहणार मी. हाव हाव पाहिजा मी ना ताई. येतोच माय आता त्याले राहिले ड्रेस घेऊन जातो. मला नाताले ना चाले ना नाताले. अलका तर मावशी काय म्हणते काय माहीत. अलका मॅडम सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. जेवण झालंय का अलका मॅडम? खटखट होते का? लाईक डन करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा.
अडीचशे तीनशे रुपयाचा आहे आणि ऑनलाईन जाऊन
छान. चला ताई बाय बाय. कुठं चालले श्यामदादा? Good afternoon, good afternoon.
हा शिवणच्या मापाचा आहे.
तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही म्हणून मी तुमच्यासोबत बोलत नाही आणि माझे तुम्ही व्हिडिओसुद्धा बघत नाही, लाईक कमेंट करत नाही म्हणून मी बोलत नाही. बरं अलका माई, माझ्या संग बोलत नाहीस का हो माय? करत असतो ना, त्या व्हिडिओला लाईक करत असतो, कमेंट करत असतो ना. काय
मस्त आहे की.
म्हणजे याचं काय समजून नाही राहिलं काय. बाय काकू चालली काय? बरं बरं. अहो माय मना के लिए जातो ड्रेस घेऊन. बरं बरं बरं, घेऊन जाजो. कॅब बी नेजो अलका मावशी तुझ्यासाठी, ऊन लागीन तुले.
आता ऑनलाईन चालू करतो आम्ही.
हा
ऑनलाईनच चालू करतो आम्ही.
नेट संपलं काकू. बरं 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 बरं.
सगळं ऑनलाईन चालू करतो आता. घरी बनवतो आता आम्ही स्टुडिओ एक
उद्या बोलू. हो हो चालते चालते.
Bye bye, okay okay. तुझी मम्मी कुठे गेली व? वावरात गेली का घरी आहे? शेतात गेली का? बरं. नाही नाही, मी म्हटलं ती मम्मी कुठं गेली, घरी आहे की शेतात गेली एवढ्या उन्हात?
वावरात आहे अजून?
काय करता मग, जा लागते ना. हम्म, जाच लागते व माय, गरीबाले वावरातच जा लागते. अं, पूजाताई नमस्कार हो माय, कशा आहेत? बापरे, मी मस्त आहे, तुम्ही कशा आहे हो माय पूजाताई? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाले का जेवण वगैरे पूजाताई? Supriya Patil hi, okay bye bye. हो, लाईक डन करा ज्यांचं लाईक बाकी असेल त्याने. प्रशांत दादा नमस्ते नमस्ते, स्वागत आहे प्रशांत दादा तुमचं. झाले का जेवण वगैरे? हम्म? हो, आत्ताच जेवण झालं ताई. हो का? लाईव्ह काऊन नाही घेऊ राहिले हो माय? पूजा सिस्टर जेवण करून झाले काय? प्रशांत दादा म्हणतात. पूजा ते लाईव्ह नाही दिसू राहिली मला तुमची हो माय, काऊन नाही दिसू राहिली काय माहिती. पेमेंट आला का हो माय पूजा ताई तुम्हाला? पेमेंट वगैरे आला का नाही यूट्यूबचा? लाईक धन्यवाद धन्यवाद सुप्रिया पाटील. हो प्रशांत दादा तुमचं जेवण झालंय का? पूजाताई म्हणते. बापू बाबू कुठे आहे? अय काय होय रे? वीस डॉलर पण नाही झाले ताई. नाही पूजाताईचे, ते पूजाताई आपली.
हा.
काहून मग माय वीस डॉलर पण नाही झाले? चॅनल मोन होऊन तर लय दिवस झालं.
पण ते भेटलं नाही त्याला लय.
मला घेतलं सुपर चॅट मेंबरशिप घेतली का नाही माहिती.
सुपर चॅट मेंबरशिप कोणी घेत नाही हो माय पूजाताई. मायाच तर पाहा किती कमी झाले लोक, एकदम कमीच झाले, काहीच नाही. या यूट्यूबचं काही समजतच नाही. लाईव्हचे पैसेच भेटत ते का ताई? लाईव्हचे नाही पैसे भेटत. लाईव्हचे पैसे नसते भेटत. लाईव्हले फक्त सुपर चॅट, सुपर स्टिकर आले तर पैसे भेटत असते. पैसे भे डॉलर फक्त लॉंग व्हिडिओ आणि आपले शॉर्ट व्हिडिओ, जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओवर आपले डॉलर बनतात. शॉर्ट व्हिडिओवर पण बनत नाही. तुम्ही घेऊ राहिले का?
नाही.
मस्त आहे. कितीची आहे? हा ना, माझे शॉर्ट व्हिडिओ असतात फक्त. शॉर्ट व्हिडिओले नाही बनत मग. मोठे व्हिडिओ टाका लागते आणि लाईव्ह जर घेतली तर लाईव्हमध्ये सुपर चॅट आली पाहिजे. Super chat, super sticker, membership घेतली तर मग डॉलर बनतात. माझेच तर बनून नाही राहिले डॉलर आता. काय लोक सपोर्ट करत नाही, काय नाही, काहीच नाही. पहिले पहिले करतात आणि मग देतात साथ सोडून, असे करतात सगळेजण. पूजाताई, पूजाताई कुठे आहे? लाईव्हमध्ये सुपर चॅट, सुपर स्टिकर केलं केलं पाहिजे, मग मग पडतात आपल्याला डॉलर. मग हे ला लाईव्ह घेऊन पण काही फायदा नाही. किती किती वाजेपर्यंत लाईव्ह घ्यायला लागते आपल्याला. लातूरमध्ये आहे अनिल दादा, नमस्कार. हम्म, ताई नमस्कार नमस्कार. माझ्या आईचा लाडकं बाळ ताई नमस्कार नमस्कार. ताई जेवण झालं का? हो हो, झालं झालं. कोणी सुपर चॅट करत नाहीत ना? कोणीच करत नाही हो माय. मलाच तर नाही करत सुपर चॅट, सुपर स्टिकर नाही, मेंबरशिप नाही, कोणी करत नाही. हिंदवी ताई लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद ताई, स्वागत आहे तुमचं. ताई जेवण झालं का हो माय? हिंदव हिंदवी ताई जेवण झालं का?
ताई, शॉर्ट व्हिडिओचे डॉलर कसे जमा होतात हो? शॉर्ट व्हिडिओले डॉलर नाही जमा होत ताई. हिंदवी ताई, तुमचं चॅनल मोनं झालं का पण हिंदवी ताई? ताई, तेरा नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. शॉर्ट व्हिडिओला नाही होत ना, लॉंग व्हिडिओला डॉलर होते. लॉंग व्हिडिओला पण व्ह्यूज पाहिजे पाहिजे भरपूर. वन के, दोन के असे पाहिजे व्ह्यूज आणि मग कुठं आपले डॉलर बनतात. शॉर्ट व्हिडिओले डॉलर नाही बनत, लाईव्हले बी नाही डॉलर बनत. लाईव्हमध्ये जर सुपर चॅट असली तरच बनते. नाही झालं अजून मोनो? होईल होईल, लवकर होईल तुमचं. आता सध्या तुमची लाईव्ह जरा स्पीड पकडत आहे, होणार तुमचं. लाईव्ह चांगली स्पीड पकडत आहे हिंदवी ताई तुमची आता. कंटिन्यू रोज लाईव्ह घेत जा, मग होते. शॉर्टचे पण बनतात हो. शॉर्टचे जे जेवढे लॉंग व्हिडिओचे बनते तेवढे शॉर्टचे बनत नाही. शॉर्टचे जास्त बनत नाही डॉलर, लॉंग व्हिडिओचे जास्त बनते.
शॉर्टचे पण बनतात मग लाखाच्या
शॉर्टचे बनतेत मग त्याला व्ह्यूज पाहिजे भरपूर.
लाखाच्या घरात
लाखाच्या घरात. लॉंगचे कसे बनतात सांगा. लॉंग व्हिडिओ टाकले ना आपण, लॉंग व्हिडिओ आपण जसं आपण काही पण आपलं टाकायचे लॉंग व्हिडिओ, तर त्याला व्ह्यूज पाहिजे मग.
वन के दोन के नाही असे वीस के पंचवीस के तीस के.
वीस के, पंचवीस के असे लॉंग व्हिडिओला व्ह्यूज पाहिजे आणि शॉर्ट व्हिडिओला लाखाच्या घरात व्ह्यूज पाहिजे, तर मग भेटतेत शॉर्टचे.
आमच्याच तर एवढा कोणता कोणता सा रोजचे आमचे आठ के, दहा के, सतरा के जातात, तर आम्हाला दोन डॉलर अडीच डॉलर भेटून राहिले पुरे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओचे.
आता हाय का नाही, लय कमी डॉलर भेटून राहिले. एवढे जाऊन एक, दीड, दोन असेच भेटून राहिले डॉलर.
दोन अडीच दोन अडीच पुरे शॉर्ट व्हिडिओचे दोन अडीच दोन अडीच भेटले मला.
आता एकदम कमी झालं ना आमचा बी लाईव्ह हे ते सगळं कमी म्हणजे एकदम स्लो चालू आहे. परत चालू करतो मी लाईव्ह आता. काय खरं नाही यूट्यूबचं, किती मेहनत असते बाई, लय मेहनत करा लागते, काही कामाची गोष्ट नाही आहे. थांबा, मी एकच मिनिटात लाईव्ह चालू करते.
कट करून चालू करतो ना मग.
परत चालू करते लाईव्ह.